नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
मांडा-टिटवाळ्यातील तमाम महिला भगिनींचा महिला आणि बालिकांवर होणाऱ्या लैंगिक अत्याचाराविरोधात आक्रोश मोर्चा. बदलापूर येथील एका अल्पवयीन मुलीवर झालेला अत्याचाराची दुर्दैवी घटना घडली असताना कल्याण तालुक्यातील त्या गावात अशीच अल्पवयीन 2 वर्षाच्या मुलीवर अत्याचाराची घटना घडली. अशाच वारंवार घटना होत असल्याचा आणि सरकारचा तीव्र निषेध करण्यासाठी आणि अत्याचार करणाऱ्या नराधमाला नुसत्या बेड्या ठोकून चालणार नाही, तर त्यांच्यावर न्यायालयानं कठोर कार्यवाही करून फाशी द्यावी. तर दुसरीकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुरोगामी महाराष्ट्राचे आराध्य दैवत, संपूर्ण देशाची अस्मिता, आदर्श असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची घडलेली दुर्दैवी घटनेचा तीव्र निषेध करत सरकारला जाब विचारण्यासाठी आणि त्वरित त्या शिल्पकारावर देखील कारवाई करा, अशा अनेक मागण्या घेऊन आक्रोश मोर्चातून समस्त मांडा-टिटवाळा शहरातील दक्ष महिला भगिनी आणि नागरिकांनी निषेध व्यक्त केला आहे. आम्ही जागृत भारतीय नागरिक या भावनेने जात, धर्म, संघटना, पक्ष असा भेदभाव न करता सर्व धर्म समभाव या उद्देशाने समस्त मांडा-टिटवाळा शहरातील तमाम जागृत महिला आणि कार्यकर्त्यांनी या सर्व दुर्दैवी घटनांचा जाहीर निषेध करण्यासाठी टिटवाळा पश्चिम मांडागाव संत ज्ञानेश्वर चौकापासून छत्रपती शिवाजी महाराज चौक, टिटवाळा पूर्वा स्टेशन रोड, निमकर नाका ते वाजपेयी चौकापर्यंत पोलीस बंदोबस्तात कायदा सुव्यवस्था राखून अतिशय शिस्तबद्ध काळे झेंडे आणि फलक हाती घेऊन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी शेवटी मोर्चेकऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त करीत पोलीस अधिकाऱ्यांचा आभार मानला. या समयी मांडा-टिटवाळा आणि संलग्न परिसरातील सर्व सामाजिक, धार्मिक आणि राजकीय क्षेत्रातील आरपीआयचे मांडा-टिटवाळा शहर प्रमुख विजय भोईर, विजय तांबे, संभाजी ब्रिगेडचे ठाणे पालघर विभागीय उपाध्यक्ष प्रभाकर भोईर, आरपीआय युवा आघाडीचे सनी जाधव, मनसेचे ज्ञानेश्वर भोईर, मिलिंद सावंत, बंदेश जाधव, राम भोईर, रणरागिणी महिला संस्थेच्या सुप्रिया आचरेकर, प्रमोद जाधव, रेवनाथ पाटील, भावेश जाधव, योगेश गायकवाड, श्रमजीवी संघटनेचे राजेश चन्ने, ज्ञानेश्वर मडवी, सलीम शेख, परवेज खलिफा, अशफाक मांडेकर, अमोल भालेराव, सुभाष पंडित, अनवर शेख, विनोद शिंदे, भाजपचे अमोल कदम, दीपक कांबळे, रेश्मा कांबळे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
खरं म्हणजे आम्हाला बोलायला शब्दच नाहीयेत, कुठल्या तोंडाने बोलायचं, इतकी लाज वाटते सगळ्या गोष्टीची, पण आम्ही कायदा हातात घेऊ शकत नाहीये. आणि आता जे काही विकृती चाललेली आहे आणि लहान मुलींना जे चिरडून टाकण्यात येत आहे, त्यांचं जे शोषण चालू आहे ते अक्षरशः बघवत नाहीये. तर याच्यासाठी न्याय मिळावा याच्यासाठी आम्ही जो काही आक्रोश महिला शक्ती नाही तर पुरुष वर्गही आहे आमच्या सपोर्टला, पोलीसही आहेत, ते त्यांचं कर्तव्य बजावत आहेत, पण त्याच्यानंतर काय?
त्यांना त्याच्यानंतर आम्हाला न्याय कसा मिळणार? याच्यासाठी आम्ही खरंच खरंच म्हणजे एक प्रकारची विनंती आहे, सगळ्यांना, सगळ्यांकडून ही विनंती आहे की खरंच अशा पीडित मुलींना न्याय द्या, कारण त्या एवढ्याशा चिमुरडीकडनं काय मिळतं? ही विकृती कुठे थांबली पाहिजे, कारण ही विकृती जर वाढीला लागली तर ती अनेक ठिकाणी प्रत्येक गावामध्ये, शहरामध्ये ही वाढीच जाईल. तर ही कुठेतरी थांबलं पाहिजे, ही विकृती थांबवा, कळकळीची विनंती आहे. आणि त्या आईला एक सांगायचंय का एवढीशा मुलीचं होत असताना तू कुठे होतीस? तू कुठे होतीस त्या वेळेला? एवढ्या वेळेला तू कुठे होतीस? कारण आई जागृत पाहिजे की आपली मूल, आपल्या 2 वर्षाची मूल जेव्हा आपल्या बाजूला नाहीये तर ती कुठे आहे, कशी आहे बघणं तुझं कर्तव्य पहिलं आहे. आणि आईच्या हातात हा हे म्हणजे भीक मागते ती आई, स्वतःच्या मुलीवर जो अन्याय झालाय तो झालाच आहे, तिची बदनामी होईल म्हणून ते पण दडपून टाकायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यासाठी त्या अन्यायाच्या विरोधात भीक मागायची. हे स्त्रीवर हे अत्याचार का आहे? आम्हाला कुठेतरी याचा न्याय मिळायला पाहिजे. ही खरंच मनापासून विनंती आहे, आक्रोश आहे एक प्रकारचा जो इथे आम्हाला आज पोलीस स्टेशनच्या मार्फत, या सगळ्यांच्या मार्फत आम्हाला आज खरंच मी ना त्यांची आभारी आहे की आज मला हे माझं मन व्यक्त करायची संधी मिळाली.
सर्व आदर्शांना वंदन. आज या मांडा-टिटवाळा शहरात सर्व पक्षीय, सर्व समाज, इवन मुस्लिम समाज देखील बराच यात सहभागी आहे. निषेध एकच आहे, जे महाराष्ट्र आराध्य आहेत, सर्वांचे स्मृतिस्थान आहेत. स्वतः घटनेचे शिल्पकार बाबासाहेब पत्राचा व्यवहार करताना जय शिवरायांनी सुरुवात करायचे, अशा ज्या शिवरायांच्या पुतळ्याची दुर्घटना, बदलापूर लैंगिक अत्याचार दुर्घटना, आता ते आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एक दुर्घटना, याचा कुठेतरी वचपा झाला पाहिजे, बंद झालं पाहिजे, महिला अत्याचार बंद झाले, अशा शासनाने काहीतरी कठोर कायदा करायला पाहिजे. खरं तर शासनकर्ती जमात कोणीही असो, तो कोणीही असू द्या सत्तेवर, सर्व पक्ष समान आहेत. अन्याय अत्याचार काय थांबत नाही, थांबाचा मार्ग काढायचा. महिला तर सुरक्षित आहेत नाही महाराष्ट्रात. जे उत्तर बिहार, बिहार, उत्तर प्रदेश सारखं महाराष्ट्रात होत चाललेलं आहे, असं कुठं होता नाही. मी पोलीस प्रशासनाला विनंती करेन, तुम्ही ससा जास्त याच्यात लक्ष घाला. तुम्ही दक्ष नागरिकांची दक्षता घेऊन तुमची जी कमिटी असते, रात्रीचं पेट्रोलिंग असतं, ती वाढवा, अशी विनंती करून पुन्हा मी पत्रकार वर्गाचे अभिनंदन करतो, तुम्ही जे आम्हाला सहकार्य केलं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.